मनाच्या ठिकाणी एक प्रश्न पडलाय आणि त्या प्रश्न तुम्हाला मी विचारणार आहे. आता काही प्रश्न साधा होता का? नाही. जसं संतांना पडतो प्रश्न, पुसावेसी हिची वाटे जे जे भेटे तयासी, असा काही प्रश्न नव्हता, पण खोचक प्रश्न होता. आणि त्यावेळेला भगवान शंकराला काय विचारतात ऐका.
तुम्हीच सांगितले आपण श्रीराम परब्रह्म पूर्ण, त्याचे स्वरूप ते कोण, कृपा करून मज सांगा.
स्वामी, रात्रंदिवस तुमच्या मनात मुखामध्ये एकच भजन असतं, कोणतं? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
जय जय राम जय जय राम.
हे तुम्ही रात्रंदिवस भजन करत असतात. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. राम जपाशिवाय दुसरं तुमचं भजन नाही. आणि मला प्रश्न पडलाय, तुम्ही ज्यांचं भजन करता त्या रामाचं स्वरूप कसं आहे नेमकं ते मला सांगा.
म्हणून घातले लोटांगण, मस्तकी धरिले दोन्ही चरण, मग तिसी उठवणी जाण, शिवा आपण स्वयं सांगे.
बरं, एखाद्याला त्या ठिकाणी विचारायचं असेल तर साधारणपणे विचारून जमतंय का? नाही, त्यांची सेवा करावी लागते, नम्र भाव असावा लागतो. तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अग्रवता करावे दास्य सकळ.
दास्य सकळ
दास्यत्व भावानं चरणाला लागावं आणि मग जे काही विचारायचं असेल ते विचारावं. आणि पायाला लागल्या पार्वती आई साहेब भगवान शंकरजीच्या आणि विचारायला सुरुवात केली.
वना माझी जो विचरत सीते लागी अर्थभूत परब्रह्म रघुनाथ जान निश्चित पार्वतीये.
अर्थभूत भगवान शंकराने बोलायला सुरुवात केली, पार्वते पार्वते, तुझ्या मनाच्या ठिकाणी जो संभ्रम निर्माण झालाय, संशय निर्माण झालाय ना, संशय मनातून काढून टाक. कारण संशय हा बाधा करत असतो. तैसे साच आणि लटिके विरुद्ध आणि निके, संशयी तो नोळखे हिताहित.
आणि निके वा वा
संशयी माणसाला हित काय अहित काय कळत नाही. खरं स्वरूप देवाचं काय खोटं काय हे त्याला कळत नाही. म्हणून तुझा प्रश्न आहे रामाचं स्वरूप काय. जो वना माझी विचारत स्त्रिये लागी अर्थभूत, तेची परब्रह्म रघुनाथ जाण निश्चित पार्वतीये.
अर्थभूत
जो माझा परब्रह्म पुतळा आहे तो दुसरा तिसरा कोणी नसून जो झाडांना कवटाळतोय, वेलींना कवटाळतोय, दगडा धोंड्याला विचारतोय माझी सीता बघितली का, तेच खरं राम स्वरूप आहे.
पार्वती म्हणे विषयासक्त स्त्री कामार्थी अति लोलुप्त.
हो.
शिव म्हणे तेचे सदोदित ब्रह्म रघुनाथ पार्वतीये.
पार्वती म्हणू लागली काय वेळ, देवही येडा आणि भक्तही वेडा. कारण देव कशा ज्याचं भजन करताय तुम्ही, कारण भजन करी महादेव रामपूजी सदाशिव. रात्रंदिवस भजन चाललेलं आहे, पण ज्याचं भजन चाललंय तो दगडा धोंड्यांना भेटतोय ना, खेव देतोय, एकदम टोकी कर पर्वताच्या टोकीवर जातो, त्या पर्वत शिखरांना विचारतो अरे तुम्ही उंच आहात, उंचावरून चांगली टेहळणी करता येते, पाहता येते, माझ्या जानकीला कोणी नेलं का? त्या शिखरावर जायचं आणि शिखरावर उंच असणाऱ्या उंच उंच वाढलेल्या वृक्षांना विचारायचं अरे तुमच्या इतकं दुसरं कुणीच उंच नाही, तुम्हाला माझी सीता दिसली का? त्यावेळेस भगवान शिवजी म्हणू लागले जरी दगडा धोंड्यांना कवटाळीत असला, झाडांना विचारित असला, तर तेची परब्रह्म रघुनाथ जाण निश्चित पार्वती ये. चला
उमा म्हणे रडत पडत आहार निसी तडफडत सीते लागी चरफडत तरी ब्रह्म रघुनाथ शिव म्हणे.
हो चढपडत हो ज्याचं भजन करता उमा म्हणे रडत पडत तो रडतोय, माझी सीता बघितली का, दिसली का कुणाला, कुठे भेटल का नाही आता, असा जो म्हणतोय रडतोय पडतोय अडखळतोय तरी तोच माझा परब्रह्म पुतळा रघुनाथ आहे असं शिवजी म्हणू लागले. कसा जरी दिसत असला त्याच्या आजच्या स्थितीवर जाऊ नको, कारण तो माझा स्वामी आहे.
उमासी काय हिची ध्यान तुम्हासी काय हेची चिंतन.
हो
शिव म्हणे ज्ञान विज्ञान आम्हा ब्रह्मपूर्ण श्रीराम.
जगामध्ये ध्यान करणारे बक असतील, पण ध्यान एक तर बगड्याचे डुप्लिकेट ध्यान, आणि ओरिजिनल ध्यानामध्ये जर विचार केला तर खरं ध्यान भगवान शिवाचं.
<laughs>
ते ध्यान कोणीच भंग पाहू शकत नाही.
नाही.
ते ध्यान भंग करण्यासाठी कामदेवानं प्रयत्न केला, त्यावेळेला ते ध्यान भंग पावलं, पण माझं ध्यान भंग केलं म्हणून तिसऱ्या डोळ्यानं काम सुद्धा जाळला. एवढी ज्या ध्यानाची ताकद आहे ते ध्यान मग तुम्हाला त्याच रामाचं आहे का असा प्रश्न केला. भगवान शिवजी म्हणले हो हो, मी ज्याचं ध्यान करतोय ना तोच राम आहे. तुम्ही ज्याचं चिंतन करता अहर्निश रात्रंदिवस चिंतन कुणाचं करता, तर चिंतनाचा विषय सुद्धा माझा रामच आहे आणि दुसरा तिसरा कोणी नसून वनात हिंडणारा तो आहे.
विषय कामी कामासक्त धन्य धन्य हे दोघे देवभक्त. ऐसी उमा उपहासे हसत ब्रह्म रघुनाथ शिव म्हणे.
हो, अरे काय तुम्ही ज्यांचं भजन करतात भक्तही धन्य आहे आणि देव सुद्धा धन्य आहे. विषय कामी कामासक्त, विषयामध्ये दोघेही रममाण झालेले आहेत. स्त्रीसाठी त्या ठिकाणी जो रडतोय, स्त्रीसाठी विलाप करतोय, स्त्री विरहामध्ये जो होरपळून निघालाय, त्या देवाचं भजन करणारा भक्त सुद्धा विषयीच आहे, कामीच आहे. दोघे तुम्ही धन्य आहात असं जरी टोचून बोलत असले तरी भगवान शिवजी म्हणू लागले तेची प्रब्रह्म रघुनाथ जाण निश्चित पार्वती.
रडत पडत तडफडत विषय कामी कामासक्त तरी परब्रह्म जान रघुनाथ जान निश्चित पार्वतीये.
झालं
उमा म्हणे महेशाशी जरी म्या ठकविले श्रीरामासी तर शिव म्हणे पार्वतीशी ब्रह्मत्व त्यासी पै नाही.
थकविले आहे. तेच परब्रह्म रूप आहे, तोच दुसरा जगामध्ये माझ्यासाठी नाही, सगळ्या जगाचं जीवन तोच आहे, परब्रह्म आहे असं म्हटल्याच्या नंतर पार्वती माता म्हटल्या बरं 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 असू द्या, तुमचं परब्रह्म आहे मानलं मी, पण एक गोष्ट, जर मी त्याला ठकविलं तर, त्याला फसवलं तर, भगवान शिवजी म्हणले उद्यापासून राम भजन बर
हो. तुमचे झाली आज्ञापन
हो,
क्षणार्धे छळीन रघुनंदन शिव म्हणे तो सावधान सुखे छळन तू करी त्यासी.
आणि तुमची जर आज्ञा मला भेटली तर मी क्षणामध्ये जाईन आणि भगवान रामप्रभूला तुमच्या परब्रह्माचं छळन करीन असं म्हटल्याच्या नंतर भगवान शिवजी म्हणले खुशाल जा, कारण तो नित्य सावधान आहे. ऐका नाही, तो काय झोपलाय, कारण वनामध्ये फिरत असताना दिसतोय म्हणजे असावध आहे, अजिबात नाही, तो निश्चित जा, निश्चित जा.
होय नाही. ऐसे शिवाशी बोलता उमा स्वयं झाली सीता. मग छळावया रघुनाथा ती लाघवता छळनार्थी.
हो, आणि मग काय केलं आता, याला म्हणायचं पडत्या फळाची आज्ञा, जाय निश्चित. खऱ्या अर्थानं भगवान शंकराला काय सांगितलं त्यांनी की तो फसणारा नाही, नित्य सावध आहे. मग सावध आहे त्याच्याकडे जाण्यात काही मतलब आहे का?
नाही.
नाही. पण तरी जाते म्हटल्याच्या नंतर निघाल्या, सीता बनल्या आणि सीता माता बनून प्रभूच्या समोर येत आहेत.
हा हा सीता स्वयं म्हणत वनी विचरे रघुनाथ तव त्या सम्मुख येऊनी ओ म्हणत उमावनात पै आली.
तर हो सीता माते सारखी साजूक त्या ठिकाणी ठाण मान गुण रेखा, हा हे सगळं तसंच साधारण त्या ठिकाणी वेश घेतला.
हो
आणि जिथं भगवान परमात्माचा विलाप चाललाय, हा हा सीते हा हा सीते न देखो या सीते ते, अशा प्रकारचा विलाप जिथं चाललाय तिथं समोर आल्या, अ हा हा म्हणून काय हाका मारताय सीते सीते म्हणून आले ना मी.
वा. ओ म्हणोनी रामा पुढे सीता राम सीता म्हणे आणखी कडे ते तव ओ तिकडे तव श्रीराम म्हणे आणखी कडे सीता.
अरे ता ओ म्हणून जाय तिकडे. सीता म्हटल्याच्या नंतर समोरून यायचे, म्हणायचे अहो आले ना मी. प्रभू रामचंद्र आपलं तोंड वळवायचं, दक्षिणेकडे करायचं, म्हणायचं नाही सीते कुठं आहेस तू. पुन्हा दक्षिणेकडून आल्याच्या नंतर दुसऱ्याच बाजूला त्या ठिकाणी तोंड वळवायचं आणि सीतेचं नावाचा टाव फोडायचा.
जव जव ते ये रामा सन्मुख तव तव श्रीराम होय तिसी विमुख. हा हा सीते फोडोनी हाक अधोमुख विलपत.
विलपत जव जव ये रामा सन्मुख, ज्या ज्या वेळेला प्रभू रामचंद्राच्या समोर सीतेच्या रूपामध्ये पार्वती माता येतात त्या त्या वेळेला प्रभू रामचंद्र दुसरीकडेच तोंड वळवायचे, पाठमोरे व्हायचे, विमुख पार्वती मा पार्वती मातेला व्हायचे आणि सीता सीता माता म्हणून सीतेला हाका मारायचे. असा प्रभूचा खेळ चाललेला आहे.
तव लक्ष्मण विचारी निज चित्ता वृक्ष पाषाणा मने सीता ते जानकी सन्मुखा सता दुःखावस्था का श्रीरामा
आ हा आता बघा किती विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्याच्यावर त्या ठिकाणी रात्रंदिवस शयन करणारा शेषशाही भगवान परमात्मा, पण रात्रंदिवस सोबत असून सुद्धा देव कळला ओळखिला हरी धन्य तो संसारी.
नाही.
ज्याने देव ओळखला ते खरंच धन्य आहेत. ओळखिला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैचे. खऱ्या अर्थानं तो देव ओळखता आला पाहिजे. रात्रंदिवस सोबत राहून सुद्धा लक्ष्मणजी म्हणू लागले, दादा वहिनी आले की तिचा स्वीकार करा. त्यावेळेला लक्ष्मणाच्या मनामध्ये विचार आला, दगडाला सीता म्हणून विचारतंय, झाडाला सीते सीते म्हणून विचारतंय, माझी सीता पाहिली का माझा दादा? आणि प्रत्यक्षात सीता आली असताना तिचा अवेर का करत असेल?
तव लक्ष्मण म्हणे रघुनाथा दुःख का करिता भेटली सीता तव त्यासी हानू धावे लाता बोल बोलता मारू पाहे.
हे आ लक्ष्मणजी म्हणू लागले, दादा दादा अहो इकडं तिकडं पाहू नका, कशाला हाका मारताय, आली ना सीता, आल्यात ना वहिनी, त्यांचा स्वीकार करा. लक्ष्मणा तू बोलू नको, बोललास तर तुला लाता आणील, असे प्रभू निष्ठुर बोलले.
मग सुमित्र म्हणे कोपसी व्रता पैल सन्मुख उभी सीता, ऐसे बोलणे ऐकता शस्त्रे घाता करू धावे.
सीता लाता हाणील म्हटल्याच्या नंतर आणि धावल्याच्या नंतर सुद्धा लक्ष्मणजी काही थांबत नव्हते, बोलणं चालूच होतं. आल्या सीता तिचा स्वीकार करा. आता मात्र रोग राग अनावर झाला आणि शस्त्र हातामध्ये घेऊनच प्रभू लक्ष्मणजीच्या अंगावर धावता
सौमित्र आम्ही तुम्ही सहोदर, तो तू मजसी करसी वैर, येथे कैची सीता सुंदर दुःख दुर्धर मज झाले.
आले. अरे लक्ष्मणा, अरे तू आणि मी कोण आहोत? जरी वेगवेगळ्या मातेच्या उदरातून जन्माला असले तरी शब्द वापरला, तू आणि मी सहोदर, एकाच आईच्या उदरातून जन्माला आलेले भाऊ आहेत रे. आज तू का सुमित्र असणारा कुमित्र होतोस, आज माझ्या वैराला का पेटलास लक्ष्मणा?
अति भ्रांते रघुनाथा मारू धावे सीता सांगता, लक्ष्मण म्हणे न बोलो जाता आता बोलो जाता मारिल
लक्ष्मणजीने शेवटी विचार केला, सीता आलेली असताना सुद्धा भ्रांतीमध्ये माझा दादा गेलाय, भ्रांतीमुळे दादाला काही कळत नाही, यापेक्षा नाही बोललेलं बरं, आणि मौन धरायचा असा विचार केला.
नाही. बर सन्मुख भेटली से सीता तेची प्रबोधील रघुनाथा, तामी न बोले सर्वथा म्हणून मौनावस्था लक्ष्मणे.
लक्ष्मणजी म्हणले त्या दोघांचं भांडण काही करू ते, दोघं पती पत्नी, आपण आद्यात ना आपण बाजूला राहायचं.
हो मध्यात
लक्ष्मणाने मौन धरण्याचा निर्णय घेतला.
तव स्वर्गी सुरवरा समस्ता उडवली परमावस्था, बंदी सुटोनी लंका नाता वना सीता केवी आली
आता कुणाला कशाचं कुणाला कशाचं, इकडे देव म्हणू लागले. आता ही बया इथं सुटून आली म्हणजे आपली बांधवडी सुटणार नाही.
नाही.
फेडावया देवाची साकडी, स्वधर्म वाढवावया वाडी, नामे मोक्षाची उभवावया गुढी, सूर्यवंशा गाडी दशा आली.
वा दशा आली
फेडावया देवांची साखळी, आमचं संकट सोडवण्यासाठीच यांचा अवतार आहे. आणि जर सीता रावणाच्या बंदीतून सुटून आली असेल इथं वनात, तर आपली बांधोडी सुटणार नाही.
नाही. विस्मय करीती ऋषीश्वर,
हो, देवांना कळले नाही.
विस्मय करीती सुरवर, ते ठकव जे ठकवणी दश शिर, सीता सुंदर वना आली.
लक्ष्मण म्हणतो ही खरी सीता आहे, ऋषीश्वर म्हणतात ही खरी सीता आहे, मुनी संत साधू ते सगळेच म्हणू लागले कस काय राजा रावणाला ठकून या ठिकाणी आली असेल. बरं तेहतीस कोटी देव देवता हे म्हणू लागल्या या ठिकाणी सीता आलेली आहे. सगळे त्या ठिकाणी फसले, पण एक मात्र फसला नाही.
नाही.
चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तोची विठोबा.
खाने उभा
चतुरा के शिरोमणी भगवान परमात्मा ते मात्र फसत नाहीत.
ऐसे ब्रह्मा मानिया पूर्वता भस्म करोणी लंकानाथा वनाली सती सीता तेने विधाता विस्मित.
नाथा ब्रह्मदेवाला सुद्धा भगवंताची लीला कळली नाही.
नाही.
ब्रह्मदेव म्हणू लागले आपल्या पंतवाचं काही खरं राहिलं नाही.
नाही.
त्यांना अशोकवनामध्ये नेऊन ठेवली, पण ठेवल्याच्या नंतर त्या रावणाला भस्म करून सुटून आली असल असं विधाता विचार करू लागला.
पार्वती स्वयं झाली सीता हे न कळे ब्रह्मादिका समजता ते कळले रघुनाथा सर्वांगे ज्ञाता श्रीराम.
हो, काही लोकांना काही कळत असते पण सर्वज्ञ कोणीच नसते. एका देवाशिवाय दुसरा कोणी सर्वज्ञ नाही. ब्रह्मदेवाने एका माणसासारखा दुसरा माणूस बनवला नाही, एवढी कला. पण ब्रह्मदेवाला पार्वती ही सीता झालेली आहे याचं ज्ञान लागलं नाही. मग मग ब्रह्मदेवापेक्षा किती माझा परमात्मा श्रेष्ठ आहे, त्या भगवंतानेही माझी सीता नाही ही उमा ओळखली.
श्रीरामालिप्त ज्ञाने ज्ञाता त्याशी मानिती अति भ्रांतता पुढे काय वर्तली कथा सावधानता अवधारा.
रात्रंदिवस भजन करणारा लक्ष्मण किती त्याग केला होता, पण त्यालाही देवाचं महिमान कळलं नाही. नाही तर काय काय सोडलं होतं. सांडोनिया राजभोग कांता, सांडोनिया माता पिता, वनी शिव गेला श्री रघुनाथा, त्या लक्ष्मणा परता धन्य नाही.
वा पिता
दशरथांचे उद्गार आहेत. सांडोनिया राजभोग कांता, राजातले भोग टाकून दिले होते. लग्न नवीन झालेली उर्मिला तिचा त्याग केला होता. सांडोनिया निज माता पिता, आई वडिलांचा त्याग केला होता. रामचंद्राची सेवा करण्यासाठी वनवास नसताना जो वनात गेला होता आणि सेवा केली होती, चौदा वर्ष निराहारी, चौदा वर्ष ब्रह्मचारी, इतकी सेवा करून सुद्धा रामाला भ्रांती आहे असं लक्ष्मणांचं मत होतं. मग आम्ही कधी मधी रामायण करणारा राम कसा कळल माय, लय अवघड आहे हो.
<laughs> लक्ष्मण राहिला धरोनी मौन, मग सीता सीता जल्पे रघुनंदन तव कृत्रिम सीता धरी धावो न सावधान व्हावे तुम्ही.
आणि लक्ष्मणजीनं ठरवलं आता भ्रांती चढलेली आहे चांगली, आता भ्रांतीमध्ये आपण समोर जाण्यापेक्षा मौन धरलेलं बरं. मौन धारण केलं तो तेव्हा कृत्रिम बनलेली सीतामाता प्रभूचे चरण धरू लागल्या.
मी जवळी उभी असता व्यर्थ का धावा मना सीता, स्त्री विरहे रडत पडता लाज सर्वता नये तुम्हा.
हो, त्याला त्याची सीता कळत नसेल का? हनुमंतरायाने प्रश्न विचारला होता सीता शुद्धीला जात असताना, देवा तुमची पत्नी कशी आहे हो? हनुमंतरायाला एकच सांगितलं, बाबा तू सीता शुद्धीला निघालास ना, सीतेची जेथ वस्ती घडे तेथ राम राम स्मरती झाडे, राम राम स्मरती खडे पाषाण खडे राम स्मरती.
मृत्यू झाडे.
पाषाण सुद्धा रामजीच्या सानिध्यामध्ये स्मरण करत असतात. एवढी जिची ताकद आहे ना ती सीता देवाला ओळखता येत नाही का? ही खरी आहे का खोटी आहे? ओळखलीच ना. आता काय म्हणतात प्रभू तुम्ही ऐका.
पूर्वी बोलोनी निज महिमान मी श्रीराम नित्य सावधान, ते स्त्री विरहे बुडाले ज्ञान अति अज्ञान झाले ती.
आणि मग त्या ठिकाणी पार्वती माता सीतेच्या रूपामध्ये म्हणू लागल्या, तुमचं महिमान काही साधारण होतं का? पूर्वी बोली निज महिमान, तुमची खूप मोठी ख्याती आहे, तुमची बुद्धीची ख्याती आहे, सामर्थ्याची ख्याती आहे. काय सामर्थ्य आहे? बाण पिसारियाचा वारा मारीच उडवेला अंबरा. नुसत्या बाण पिसाऱ्यानं तुमचा तो मारीच आकाशामध्ये चारशे कोस जाऊन उडतो, हे तुमचं महिमान आहे. पण ते सगळं महिमान गेलं, तुमची बुद्धी त्या ठिकाणी काम करीना, कारण सीता विरहामध्ये म्हणजे माझ्या विरहामध्ये सगळं लोप पावलंय, असं कृत्रिम सीता प्रभूला बोलू लागली.
अज्ञानाची आगाध मात बुडविला प्रपंच आणि स्वार्थ, सखा बंधू भक्त विनवित त्याचाच घात करू धावा.
स्वार्थ अज्ञान तुमचं गेलं आणि अज्ञानी झाल्यामुळे काय झालेलं आहे?
सखा बंधू जाणविता मात, सखा लक्ष्मण असणारा तुमचा तुम्हाला सीता आली ही गोष्ट सांगतोय, तर त्यावेळेला त्याच्यावर लाता मारण्यासाठी धावत आहात. तुमचं ज्ञान त्या ठिकाणी जागेवर नाही, कृत्रिम सीता म्हणतोय.
सखा बंधू आणि भक्तान्यन्य त्याचे करू धावा हनन बुडाले प्रवर्तीचे ज्ञान ब्रह्मज्ञान तुम्हा मग कैचे.
अहो, ज्यांना प्रवृत्तीचंच ज्ञान त्या ठिकाणी कळत नाही, सखा बंधू आहे, भाऊ सहोदर आहे आणि अनन्य भक्त आहे. अनन्य भक्त कारण दुसरा दिवस त्यांच्यासाठी नाही. आमचं वाराला देव बदलते आहे का नाही? <laughs> तसं काहीच नाही. का कुणबट कुळवाडी आन आन देव मांडी, आदिलाची परवडी नाही तया.
वा.
ज्ञानोबाराय सांगतात की शेतकरी यावर्षी पुजलेले पांडव पुढच्या वर्षी तेच पुजतोय का?
नाही.
कुठं जातेत काय त्याचा तपास लागत नाही. पुढच्या वर्षी नवीनच देव बांधावर आणि पुन्हा उचलायचा, हे आपल्याला अडचण करायला अवताला, म्हणून दगडावर ठेवायचा आणि दोऱ्यावर नेऊन ते देव टाकून द्यायचा.
वा.
म्हणजे का कुणबट कुळवाडी आन आन देव मांडे, नाना प्रकारचे देव तयार करतो आणि त्याच्या नैवेद्याचा पत्ता नसतो. पण इतर मात्र किती अनन्यता आहे. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढभाव, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा.
पांडुरंगी दृढ भाव आन तुझे पंढरीनाथा.
एवढ्या प्रकारची अनन्यता असणारा भक्त, पण त्याच्यावर तुमचा भरोसा नाही, तुमचं ज्ञान लोप पावलं.
माझ क्षण एक न भेटता
हो,
जडमुड झाली ती भ्रांतावस्था प्रवर्ती ज्ञान नाटवे चित्ता मग परमार्थता तेथे कैचे.
अप्रवृत्तीच तुमचं ज्ञान गेलं. माझ्या विराहामध्ये जे आहे ते लोप पावले बुद्धी तुमची, मला विसरलात. जिथं प्रवृत्ती कळत नाही तिथं परमार्थ काय कळणार आहे? परमार्थ एवढा सोपा नाही. म्हणून तुम्ही आता भ्रांतीमध्ये आहात. कृत्रिम रूपातली सीता बोलू लागली.
वनी मी राहोनी अति गुप्त तुमचे पाहिले आचरित तव तुम्ही झाले ती अतिभ्रांत मग धावत मी आले.
हो, आता ही मुळात परीक्षाच पाहण्यासाठी आली होती ना. काय म्हणू लागली? वनी मी राहोनी गुप्त, वनात गुप्त रूपामध्ये राहिले. खरंच नवऱ्याचं माझ्यावर प्रेम आहे का नाही बघावं. आणि बघत असताना आता मला कळलंय तुमचं खरंच प्रेम आहे आणि त्या प्रेमामध्ये तुम्ही भ्रांतीत गेलात. आता ती भ्रांती काढून टाका, आले ना मी, सीता म्हणू लागली.
पूर्वी मी म्हणसी आत्मा तत्वता परी स्त्री विरहे तोची आता कर्म करोनी अकर्तात्मकता जडमुडता ती भ्रांत
पूर्वी मी मनसी आत्मा तत्वता, मी कोण आहे? मी तो वासुदेव तत्वता.
तत्वता.
कळो येईल विचारिता, मी दुसरा कोणीच नाही, मी देवाचा अंश आहे असं त्या ठिकाणी मी देव आहे अशा प्रकारच्या बोधाला गेलेले तुम्ही. पण परी स्त्री विरहे तेची आता, पण त्या स्त्रीच्या विरहामध्ये ते सर्व ज्ञान गेलं आणि बुद्धी त्या ठिकाणी काम करीना झाली.
जरी योगे भ्रांती मोठे तरी तुम्हा माझाली भेटी. आता भ्रांती सांडून या पोटी पंचवटी जाऊ दोघे.
हो अहो चला आता वियोग झाला, आता वियोग सरला ना, आता संयोग झाल्याच्या नंतर आता वियोगाचं दुःख किती दिवस करायचं. आता भेट झाली, दोघेही हातात हात घालून पंचवटीत जाऊ, कृत्रिम सीता प्रभूला म्हणू लागले.
मर्यादा वर्ष चतुर्दश आम्ही करावा वनवास, आता उरले असती षण्मास अयोध्येस मग जाऊ.
हो, आणि आपल्याला मर्यादा ठरलेलीच आहे ना. मर्यादा वर्षे चतुर्दश, चौदा वर्षाची मर्यादा आम्ही करावा वनवास. आम्हाला वनवास आहे, कारण मागून घेत असतानाच कैकेयीनं मागितलं होतं, मज नाही अके स्वार्थ, चौदा वर्ष जीने मस्त राज्य करील माझा भरत, पुढे रघुनाथ निज राज्य.
वा वा. भरत.
चौदा वर्षाचा वनवास, आता साडे तेरा वर्ष संपलेत, आता फक्त इनमिन तीन सहा सहा महिने राहील. सहा महिने संपले की आपण राज्यामध्ये जाणार आहोत. चला.
श्रीराम म्हणे तुकाई तुकाई तेची नाम लोकाचे ठाई, अद्यापि राहिले से पाही म्हणती तुकाई जगदंबा.
शहाणे माणसं बोलतच नसतात, सगळ्याच ऐकून घेत असतात आणि समाज त्याला म्हणतो हे भोळ आहे, येड आहे, जे कमी बोलतंय का नाही लोक लय त्याचा फायदा घेतात नाही, याला काही कळतच नाही. आता बोलून दाखविल नाही म्हणजे काही कळत नसते का त्याला.
हा.
गप बसले गप बसले गप बसले आणि पुन्हा बोलायला सुरुवात केली. वर्मावर बोट ठेवलं आणि प्रभू म्हणले, तू का आई, तू कशाला आलीस या ठिकाणी, तू का आलीस माय, असं म्हटल्याच्या नंतर तेच नाव जगामध्ये रूढ झालं. खरी ती तू का आई असं प्रभूने मुखातून निघालेले शब्द, पण तिचा अपभ्रंश होत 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 ती तुळजाई असं झालं. चला.
तुकाई नामे नामाभिधान ते जगदंबेचे निजस्थान, अद्यापि पूजिती जन अति पावन दंडकारण्ये.
दंडकारण्य.
आणि तेच अद्यापपर्यंत नाव प्रसिद्ध आहे तुकाई माऊली म्हणून. ती भवानी जगदंबा माता, तिचं पूजन त्या ठिकाणी सर्व करतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमस्तुते.
त्या मातेचं पूजन त्या ठिकाणी सर्व भक्तगण शाक्त पंथातली करत आहे.
श्रीराम वरदायिनी माता तुकाई म्हणती राम वाक्यार्था, पुढे काय वर्तली कथा सावधान श्रोता परिसावे.
हो, हे नाव भवानीला पडलेलं तुकाई कोणाच्या?